वीणाच्या लग्नाला आता चार वर्ष होत आली होती. एक दिवस तिच्या पतीला ती म्हणाली, अहो चला आज आपण डॉक्टरकडे जाऊन येऊया. त्यावर तिचा नवरा राजेश म्हणाला, अगं तुझं डोकं ठिकाणावर आहे का? मला नाही जायचं तिकडे आणि मला वारंवार डॉक्टरकडे चला म्हणून म्हणायचे देखील नाही. नवरा असा चिडत वीणावर रागावला. वीणा व तिचा नवरा राजेश एकाच ऑफिसमध्ये काम करायचे. वीणाला पाहता क्षणी तो तिच्या प्रेमात पडला होता. त्याला वीणाशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. तो तिच्या मागे दिवाना झाला होता. पण वीणाने त्याला साफ नकार दिला होता. वीणाची मैत्रीण हेमा तिला म्हणते की राजेश आज ऑफिसला आला नाही कारण तू त्याला होकार दिला नाही. त्यांनी हे खूप मनावर घेतलेले दिसते. तुझ्यामुळेच त्यांची ही हालत झाली आहे. त्यावर वीणा म्हणते, मी थोडी म्हटलं त्याला येऊ नको ऑफिसला, उगाचच तो माझ्या मागे फिरत आहे. असेच दिवस जात होते. राजेशचे प्रेम हळूहळू वीणाच्या मनात जागा करत होते. एक दिवस पुन्हा त्याने वीणाला म्हटले, मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचे आहे. वीणा आता त्याला नाही म्हणू शकली नाही. त्या दोघांचे सूत अखेर जुळलेच आणि दोघांनी आपापल्या घरच्यांना त्यांच्या प्रेमाबद्दल सांगितले. घरच्यांनीसुद्धा त्यांना सपोर्टच केला, कारण दोघेही नोकरी करत होते. घरच्यांनी त्या दोघांचे लग्न लावून दिले. दोघेही आपल्या संसारात खूप खुश होते. वीणा व राजेश यांचे कधीच कशावरून भांडण होत नव्हते. राजेशची आईसुद्धा चांगली होती, पण थोडीशी गरम स्वभावाची होती. लग्न झाल्यानंतर असेच आनंदात दोन वर्ष निघून गेले. दोन वर्षांनंतर सासूबाई म्हणत की घरात पाळणा कधी हलणार? लग्नाला आता दोन वर्ष झाली आहेत. आमचे तर दोन बाळंतपण झाले होते. हळूहळू सासूबाईंचे सूर बदलायला लागले होते. असेच दिवस सरून जात होते. आता लग्न होऊन जवळजवळ चार वर्ष झाली, तरीही काहीच मूलबाळ होत नव्हतं. आता वीणा मात्र खूप टेन्शनमध्ये आली होती आणि सासूबाईसुद्धा तिला खूप टोमणे मारत असत. तसेच बाहेरसुद्धा तिच्याबद्दल चर्चा सुरू झाली होती. चार वर्ष झाले तरी मूल नाही. वीणा आता खूप अस्वस्थ राहायला लागली होती. एक दिवस ती तिच्या मैत्रिणीला म्हणजेच हेमाला भेटायला जाते. बऱ्याच दिवसांपासून ती तिला भेटली नव्हती व तिने आता नोकरीसुद्धा सोडून दिली होती, त्यामुळे तिची भेट होत नव्हती. हेमा तिला पाहता क्षणी म्हणाली, काय गं, काय झालं? काय इतकी उदास आहे? तुझा पती राजेश काही बोलला का तुला? नाही गं, ते मला काही बोलत नाही, पण माझी सासू मला नेहमी टोमणे मारते. लग्नाला चार वर्ष झाली तरी मूलबाळ नाही. मी आता खूप टेन्शनमध्ये आले आहे. त्यावर तिची मैत्रीण म्हणते, टेन्शन कशाला घेते? आपण डॉक्टरकडे जाऊया व आपण चेकअप करून घेऊ, म्हणजे नक्की कळेल काय प्रॉब्लेम आहे ते.
वीणाला तिचे बोलणे पटते. दुसऱ्या दिवशी दोघेही लेडीज डॉक्टरकडे जातात. त्यानंतर डॉक्टर वीणाचे सर्व चेकअप करते व त्यांना रिपोर्ट देते. मात्र वीणाचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असल्या असतात, त्यामुळे वीणा आता थोडी रिलॅक्स होऊन जाते. पण तिची मैत्रीण तिला म्हणते की तू आता तुझ्या नवऱ्याला सांग की त्याने सुद्धा चेकअप करून घ्यावे, म्हणजे जे काही प्रॉब्लेम असेल ते दूर करता येईल. वीणा घरी जाते आणि नवऱ्याला म्हणते, अहो आपण उद्या डॉक्टरकडे जाऊया. नवरा म्हणतो, कशाला? वीणा म्हणते की आपल्याला मूलबाळ होत नाहीये, बरेच वर्ष झाले, आता मला मूल हवे आहे. त्यावर तो म्हणतो, त्यासाठी डॉक्टरकडे कशाला जावे लागते, आपण प्रयत्न करत आहोत, होईल आज ना उद्या. त्यावर वीणा म्हणते, अहो चार वर्ष आपल्या लग्नाला झालीत, अजून किती वाट पाहणार आपण? आणि सासूबाई पण मला टोमणे मारतात आणि कॉलनीमध्ये सुद्धा चर्चा सुरू झाली आहे म्हणून म्हणत आहे. नवरा हा समजदार असतो, त्याला तिचे म्हणणे पटते व ते दोघेजण डॉक्टरकडे जातात. तिथे गेल्यानंतर डॉक्टर त्यांचे चेकअप करतात व त्यामध्ये तिच्या नवऱ्यात प्रॉब्लेम असतो. डॉक्टर त्याला औषध लिहून देतो व एक महिन्याने पुन्हा बोलावतो. राजेशला ही गोष्ट काही हजम होत नाही. तो त्याच्या बायकोवर खूप रागवतो. तिला म्हणतो, हे सर्व रिपोर्ट खोटे आहे, मी काय नामर्द आहे का? डॉक्टर लोक काही पण सांगतात. त्यावर ती म्हणते, आपण उपाय करू, पण तो काही ऐकत नाही. ती संपूर्ण औषधं विकत घेते, पण नवरा काही औषध घेत नाही. इकडे सासूबाई राजेशला म्हणतात, तू आता दुसरं लग्न कर, ही वांझोट आहे. त्यावर राजेश काहीच बोलत नाही, गप्प बसतो. काही दिवसांनी त्याची आई त्याच्यासाठी एक स्थळ घेऊन येते. तेव्हा ही गोष्ट राजेशच्या पत्नीला म्हणजेच वीणाला खूप जास्त लागते, म्हणून ती विरोध करते. पण राजेशसुद्धा आईच्या दबावाखाली काहीच बोलत नाही. वीणा म्हणते, अहो सासूबाई, मी वांझोट नाही, दोष तुमच्या मुलामध्ये आहे, हवे असतील तर रिपोर्ट पहा. असे म्हणताच राजेश तिला एक कानफडीत लगावतो. तिला म्हणतो, दोष माझ्यात नाही, तुझ्यात आहे, म्हणून मूल होत नाही, म्हणूनच मला आता तुझ्यासोबत राहायचे देखील नाही व त्याला घटस्फोट पाहिजे आहे असा तो म्हणतो. वीणाची काही चूक नसताना विनाकारण तिच्यावर दोषारोपण करत असतो. वीणा विचार करते, हेच याचं प्रेम होतं का? आता या घरात माझी काहीच किंमत नाही व तो आता जर दुसरं लग्न करणार आहे, म्हणून वीणा त्याला घटस्फोट देते व आपल्या आईवडिलांच्या घरी निघून जाते. आईवडील जेव्हा वीणाला दारात बघतात तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकून जाते. पोरी, तू हे काय केलंस? आता तुझं कसं होईल? असे प्रश्न ते तिला विचारतात. दुसऱ्या दिवशी वीणा तिची मैत्रीण हेमाला भेटते आणि तिला सर्व हकीकत सांगते.
त्यावर हेमा म्हणते की तू काळजीच करू नको, बरं झालं तिथून कायमची निघून आली. मी तुझ्यासाठी लगेच नोकरी पाहते, तू काम कर. एक दोन महिन्यांमध्ये हेमा तिच्यासाठी एका ऑफिसमध्ये लिपिकची नोकरी पाहून देते. नोकरी मिळताच घरातले आईवडील खूप खुश होतात. आता वीणा रोज ऑफिसला जाते. इकडे तिचा पती राजेश त्याचे दुसरे लग्न एका मुलीशी त्याची आई लावते. वीणाचं काम व्यवस्थित सुरू असतं. ऑफिसमध्येच रवी नावाचा एक मुलगा वीणाच्या प्रेमात पडतो. वीणा त्याला सर्व हकीकत सांगते. तो तिचा स्वीकार करतो व ते दोघेजण लग्न करतात. लग्न केल्यानंतर काही दिवसातच वीणा ही प्रेग्नेंट होऊन जाते. इकडे तिच्या पहिल्या नवऱ्याची बायको घर सोडून सहा महिन्यातच पळून जाते व तो आता रोज दारू प्यायला लागतो. सगळीकडे याच्यात दोष आहे म्हणून याच्या दोन्ही बायका निघून गेल्या अशी वाच्यता होऊ लागते. वीणाला सातवा महिना लागतो. तिचे डोहाळे जेवण करायचे ठरविले जाते. म्हणून ती आपल्या पहिल्या नवऱ्याच्या घरी पत्रिका घेऊन जाते व सासूबाईला म्हणते की मी वांझोटी नव्हते, हे घ्या माझे डोहाळे जेवणाचे आमंत्रण. सासू तिला पाहतच राहते. ती म्हणते, नक्की याल पहिल्या सासूबाई आणि पाहाल की दोष कोणात होता. समाजात मूलबाळ होत नसले म्हणजे सहसा मुलींनाच दोषी ठरवले जाते, पण ते पूर्णतः चुकीचे असते. योग्य डॉक्टरचा सल्ला घेतल्याने या समस्या दूर होऊ शकतात व संसार सुखाने पार पडू शकतो. त्यामुळे कसलीही घाई न करता घाईघाईत कुठलाही निर्णय घेतला नाही तर कोणाचेच आयुष्य उद्ध्वस्त होत नाही. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या मराठी कथा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.